बालन बिल्डर चोर है, चोर है, चोर है, बालन बिल्डर चोर है. अटक करा, अटक करा, बालन बिल्डरला अटक करा, अटक करा, अटक करा, बालन बिल्डरला अटक करा. अटक करा, अटक करा, बालन बिल्डरला अटक करा, अटक करा, अटक करा, बालन बिल्डरला अटक करा. चोर है, चोर है, बालन बिल्डर चोर है, चोर है, चोर है, बालन बिल्डर चोर है. अटक करा,
420, 420,
बालन बिल्डर 420.
बालन बिल्डर बालन बिल्डर बालन बिल्डर अरे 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 चोर है, चोर है,
चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है, चोर है, बालन बिल्डर चोर है,
अरे चोर है, चोर है,
बालन बिल्डर चोर है.
420 है, 420 है,
बालन बिल्डर 420 है,
420 है, 420 है, अरे चोर है, चोर है, अरे गली गली में शोर है,
बालन बिल्डर 420 है. बालन बिल्डर चोर है. बालन बिल्डर चोर है.
420, 420,
बालन बिल्डर 420,
420,
बालन बिल्डर 420.
बालन बिल्डरचं करायचं काय? बालन बिल्डर बालन बिल्डर या बिल्डरचं करायचं काय?
चोर है, चोर है. खाली डोकं वर पाय.
बालन बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बालन बिल्डरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बालन बिल्डरचं करायचं काय?
बालन बिल्डर चोर है, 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 बालन बिल्डर चोर.
हा जो बालन छेडा जो बिल्डर आहे, त्यांनी गाडगे महाराज सोसायटी जी आहे, संत गाडगे महाराज सोसायटी, यांनी SRAमध्ये जाऊन ती बिल्डिंग बांधली. परंतु बिल्डिंग बांधल्यानंतर बाकीच्या ज्या सुखसोयी पाहिजे होत्या ते त्यांनी केल्या नाही. आज त्या सोसायटीमध्ये आग लागली. आग लागल्यानंतर फायर फायटिंग जी पाहिजे होती ती चालू नाही, संपूर्ण बंद होती. आणि तरुण पोरं आमची तिथे बघायला गेली, परंतु त्याच्यामध्ये पाणीसुद्धा नव्हता.
ह्या 15 दिवसापूर्वी तिचा वरचा स्लॅब पडला, एवढा मोठा स्लॅब पडला. खाली जर लहान मुलं असतील किंवा महिला मंडळ असेल किंवा अजून कोण असते तर त्यांना खूप लागलं असतं. त्याचं वारंवार ही कमिटी त्याची कंप्लेंट करून हे निवेदन त्यांना देत आहेत, परंतु निवेदनचा तो बिलकुल लक्ष देत नाही. म्हणून लोकांनी आज रागाने हा मोर्चा त्याच्या ऑफिसवरती काढलेला आहे. खरं म्हणजे बालन हा कुणाला विचारतच नाही. कमिटी आली का रे, कोण कमिटी आहे, किधर का कमिटी आहे, हमको मालूम नाही, असा करून त्यांना हाकलून देतो अक्षरशः. त्यांनी स्वतःची बिल्डिंग जी बांधली शेलची ती अतिशय टापटीप मस्त आहे, परंतु जे झोपडपट्टी धारकांना जी बिल्डिंग बांधले त्या बिल्डिंगचं म्हणजे तडे गेलेत अक्षरशः, प्रत्येक माळ्यावरती तडे गेलेत आणि कधी काय होईल अशी परिस्थिती आहे. म्हणून नागरिकांनी त्याच्या विरोधात आज त्याच्या ऑफिसला हा मोर्चा आणला आहे आणि मी आमदार म्हणून तिथे सामील झालो आहे.
अच्छा, ह्या इमारतीमध्ये किती माळ्याची इमारत आणि किती रहिवासी आहेत याच्यात, किती टेनंट्स आहेत?
202 आहेत. 15 माळ्याची बिल्डिंग आहे, 202 आहेत.
15 माळ्याची बिल्डिंग आहेत आणि 202 रहिवासी आहेत आणि त्यांनी तिथे स्वतःसाठी कमीत कमी 25 रूम एक्स्ट्रा बनवलेले आहेत.
हां, 25.
त्या झोपडपट्टी ज्या आहेत त्यांनी 15 या 25 त्यांनी गाळे त्यांनी जास्त बनवलेले आहेत आणि तो म्हणजे मानतच नाही, झोपडपट्टीवाल्यांना म्हणजे कचरा समजतोय अशी परिस्थिती आहे.
साहेब, मागणी काय करणार आहे आपल्या शिंदे साहेब?
मागणी त्याला केली आहे, शिंदे साहेबांकडे मागणी केली आहे. काल आम्ही SRAला सुद्धा गेलो होतो, SRAला सांगितलं होतं, त्या अधिकारी जेव्हा ते बोलत होते त्याचा जो कोण इंजिनियर आहे का कोण मॅनेजर आहे कोणतरी शेट्टी, त्याला एवढी मस्ती आहे ना, त्यांच्याकडे पण उलटसुलट बोलत होता तो, अशी परिस्थिती आहे.
शेट्टी.
म्हणून कुठेतरी अन्यायाला जाग येण्यासाठी आज हा नागरिकांनी मोर्चा काढला आहे. आज आम्ही त्याला अटक झाल्याशिवाय इथून जाणार नाही. मी त्यांच्याबरोबर आहे, नागरिकांबरोबर मी आहे. त्याला अटक व्हायला पाहिजे अशी आमची नागरिकांची मागणी आहे.
साहेब, काही लोकांची मागणी आहे की त्याच्यावर 420 गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हा 420चा गुन्हा व्हायलाच पाहिजे, त्यासाठीच आम्ही सर्व इथे आलेलो आहे आणि व्हायलाच पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही अशी परिस्थिती आहे. गेट सोडत नाही त्याचा.
हा, सावंत साहेब, काय सांगाल या मोर्चामध्ये तुम्ही सामील आहात आणि काय विषय आहे?
आम्ही सर्व या मोर्चामध्ये आम्ही सोसायटीला आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही पण वैयक्तिक भरपूर वेळा पत्रावर केलं आहे. मी केला आहे, राजूने केला आहे, स्थानिक नगरसेवक पाटणकर बोला फातरकर सगळ्यांनी पत्रावर याच्यामध्ये केला आहे. पण हा बिल्डर 400 रुपयेचा आहे. हा सोसायटीला कुठलीही दखल घेत नाही. आतापर्यंत यांनी एवढा फ्रॉड केला आहे की लोकांची काय थकबाकी असते, कॉर्पस फंड बोला की बाकीचं काय, त्यांनी काहीच पैसे दिले नाहीत. त्यांनी लिफ्टमध्ये पण लफडं केलं आहे, सगळ्या ह्याच्यात लफडे केले. आज बघा, आज लोक कधीही हे होऊ शकतात. आला का तो माणूस, एवढे लोक सगळे आले आहेत, टोटल सगळे लोक, पण त्यांनी इथं खाली यायला पाहिजे. तो एवढा चिटर माणूस आहे, त्यांनी सगळ्या सोसायटीचे NOC घेतले आहेत टोटल.
त्यांनी एवढा मोठा फ्रॉड केला आहे. पार्किंगची सोसायटी जागा पण त्यांनी घेतली आहे.
ओके, बरोबर.
पार्किंगची जी जागा असते सोसायटी ती पण ते 420 गुन्हा दाखल त्यावर व्हायला पाहिजे, हे सर्वांची मागणी आहे. इनलिगल ते त्यांनी जो बांधला आहे PUP सगळ्या भोगस अधिकार हे करून त्यांनी केलं आहे, त्याच्यावर तो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. सोसायटीची माणसं सगळी साधी माणसं आहेत, हे काय गरीब माणसं आहेत.
गरीब माणसं, रिक्षावाले आहेत, कोण कशावर?
आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
हा
जेव्हा जेव्हा काही होईल आम्ही या चांगल्या कामाला आम्ही सोबत असणार.
14 माळ्यापासून त्यांनी बांधलं आहे ते.
राजू, काय सांगाल तुम्ही या मोर्चाचं नेतृत्व करायसाठी इथं आलेला काय
खरं तर ही सगळी माझी मराठमोळी माणसं आहेत, अतिशय कष्टाने कमवलेली त्यांची घरं आहेत आणि त्याच्यात SRA झालं आहे. SRA एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की 10-15 दिवसापूर्वी त्यांचा स्लॅब कोसळलेला, परत आता शॉर्ट सर्किटमुळे तिथे आग लागलेली. दिवाळी सण हा तोंडावर येऊन बसला आहे. सगळ्या माता भगिनी सगळ्यांना आपापल्या चांगल्या चांगल्या गोष्टी करायच्या. जर फटाके तिथे असते तर लोकांनी काय केलं असतं, मोठी जीवितहानी झाली असती लोकांच्या. आणि सर्व जे पोलीस अधिकारी आहेत, फायर ब्रिगेडचे अधिकारी आहेत, त्यांच्या सतर्कतेमुळे ती आग विझली. परंतु असंच जर बिल्डर करत राहिला, बघा बिल्डर सगळेजण आमदार साहेब आले आहेत, दीपक सावंत आले आहेत आणि सगळेजण आले आहेत, तरी देखील दखल घेत नाही. म्हणजे त्या आमदाराला त्या जो बिल्डर आहे त्या बिल्डरला कसला माज आहे. आज आम्ही प्रेमाने आलो, उद्या दगडं घेऊन आलो, हे फुटलं की त्याचा बाप पण खाली येईल. म्हणून आज हे सगळे माझ्या माता भगिनी आल्या आहेत. प्रश्नच नाहीत.
सगळे सगळे.
सगळ्या लोकांचं म्हणणंच आहे की जोपर्यंत या बिल्डरवर, कारण असा उद्या घाटल्यामध्ये सगळ्या ठिकाणी SRA होणार आहे आणि जर बिल्डर लोक असेच त्यांची दादागिरी करायला लागले तर लोकांनी करायचं काय, दाद तरी मागायची कोणी. म्हणून आता ह्या सगळ्या लोकजण एकत्र आलेत आणि हे त्याच्या विरोधात कारवाई करतात.
या संत गाडगे महाराज सोसायटीचं काम जेव्हापासून झालं आहे आणि जेव्हापासून या सदनिका त्या झोपडपट्टी धारकांना दिल्या तेव्हापासून त्यांच्या सतत तक्रारी आहेत विकासकाबद्दल. आणि जे काम केलेलं आहे त्याच्यामध्ये काम करताना आणि काम झाल्यानंतर ज्या काही गोष्टींची त्यांनी पूर्तता करायला हवी होती ते पण पूर्तता केली नाही. 8 दिवसापूर्वी वरच्या माळावर एका ठिकाणी स्लॅब जे आहे त्या स्लॅबचं प्लास्टर कोसळलं कोणातरी अंगावर. म्हणजे बिल्डिंगला अजून किती 10 वर्ष पण झाली नाही आहेत, 7 वर्ष झाली आहेत. तर अशा प्रकारचं कन्स्ट्रक्शन आहे की आत्तापासूनच तिथे प्लास्टर कोसळायला लागलेलं आहे. 2 दिवसापूर्वीच आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या सर्व विभागातील, दक्षिण मध्य मुंबईच्या विभागातील सर्व समस्यांबाबत आणि पदाधिकारी भेटीचा कार्यक्रम चेंबूर इथे घेतला होता. त्यावेळेला माननीय शेवाळे साहेब देखील होते आणि त्यांच्यासमोरच आपले स्थानिक आमदार देखील होते कातेसाहेब, आणि त्यांच्यासमोरच ह्या सोसायटीचे पदाधिकारी आले होते आणि त्यांनी ही खंत व्यक्त केली की हे कामाचा जो दर्जा जो आहे तो निकृष्ट आहे आणि ज्या गोष्टीची पूर्तता विकासकांनी करायला पाहिजे होती ती पूर्तता अजूनपर्यंत केलेली नाही. ही सर्व मागणी शिंदे साहेबांकडे घेतली होती आणि आज ही घटना घडलेली आहे. अतिशय दुर्दैवी घटना आहे. आग लागलेली आहे. महानगरपालिका आणि त्याचप्रमाणे आपले जे फायर ब्रिगेड आहे, मुंबई अग्निशामक दल, त्यांचे मी खरं खरं तत्परता दाखवली त्याबद्दल अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळेच ही आग जी लागली होती ती लवकरात लवकर आटोक्यात आलेली आहे. परंतु अशा प्रकारची दुसरी दुसरी कुठली दुर्घटना या ठिकाणी होऊ शकते, ती होऊ नये यासाठी ज्या काही गोष्टीची पूर्तता करायला पाहिजे, ज्या गोष्टी कामं करायला पाहिजेत ती कामं करण्यासाठी आम्ही त्वरित आता विकासकाच्या जे इथे जवळ त्यांचं कार्यालय आहे त्या ठिकाणी सर्व रहिवाशांच्या वतीने जात आहोत. त्याचबरोबर आमचे जे स्थानिक पदाधिकारी लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून देखील आम्ही शिंदेसाहेबांकडे ही बाब निदर्शनास आणून देणार आहोत की ह्या प्रकारच्या अशा प्रकारची कामं ही जे विकासक करून जातात आणि या ठिकाणी असलेले आमचे झोपडपट्टीधारक आहेत, गरीब आहेत, त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तर अशा प्रकारचं काम होऊ नये आणि असं जर करत असेल तर त्याला शासन देखील आपल्या झालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही स्वतः करणार आहोत.
साहेब, काय त्यांना जे महारेरा देतात किंवा काय परवाने देतात त्यांची परवानगी रद्द करायला पाहिजे किंवा काला म्हणजे ब्लॅकलिस्टेड करायला पाहिजे अशा प्रकारचे.
बरोबरच आहे. आपण 2 दिवसापूर्वी पाहिलं असेल की शिंदे साहेबांनी एका विकासकाला त्या विकास कामामध्ये दिरंगाई केल्याबद्दल, त्या SRAच्या कामामध्ये दिरंगाई केल्याबद्दल त्या विकासकाचा परवाना रद्द केलेला आहे, त्यांना त्या भागातून रद्द केलेला आहे, काम करण्यास बंदी केलेली आहे. तर अशा प्रकारचं आपले शिंदे साहेबांनी आपलं संपूर्ण शासन जे काम करत आहे की असं निकृष्ट दर्जाचं जर काम होत असेल तर अशा विकासकांना मुळीच परवानगी देण्यात येऊ नये, अशी देखील आमची मागणी राहील.
मी 2 वर्ष झालं कमिटीवर आलेलो आहे. 2 वर्षानंतर आम्ही यांच्या पायऱ्या जिजोच आहे, पण आत्तापर्यंत आम्हाला हे गेटच्या आतमध्ये घेतलेलं नाही. आम्ही म्हणजे आम्ही जुन्या कमिटीवर ओळखतो, तुम्हाला ओळखत नाही. आम्ही पत्रव्यवहार भरपूर केलेला आहे आणि SRAला पत्रव्यवहार केलेला आहे, पोलीस स्टेशनलाही पत्रव्यवहार केलेला आहे, पण आम्हाला आत्तापर्यंत त्यांनी कुठलीही सुविधा दिलेली नाही. आज ही परिस्थिती ह्यांच्यामुळं आलेली आहे.
काय काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या काय काय सुविधा नाही?
इथं 2 वर्ष झाले फायर ऑडिट नाही आहे. 2 वर्षाला आम्ही पोस्टाने त्यांना लेटर पाठवतो, स्वतः लेटर पण घेत नाही. कधी म्हणतात आमचा ॲड्रेस चेंज आहे आणि जनरेटर ते आमचं मागण्या बरेच मागण्या आहेत, त्या मागण्या आम्हाला देत नाहीत आणि नुसती उडवाउडवीची उत्तरं देतात. आणि बाकी शेट्टी साहेबांना आम्ही किती वेळा भेटलो, पण त्यांनी आम्हाला एवढे फार शिव्याच फार घातल्यात इथं आल्यानंतर आम्हाला.
ते लिफ्ट बंद असते, लिफ्ट बंद झाल्याच्यानंतर सांगतो आम्ही त्याला, बाबा लिफ्ट बंद झाली आहे, तुम्ही खर्च करा, आम्ही देतो.
त्यांच्यावर लवकरात लवकर
त्यांनी काय दिले नाही. आम्ही 1.75 लाख रुपये त्याला लिफ्टला खर्च करून आम्ही केला नाही. आता देत जावा तुम्ही, काय ते करा, कुठे ते. आता मोटर पंप आहे, त्या मोटर पंप आम्ही हे केले, ते पण तसाच झाला, ते पण पैसे तो देत नाही. करा तुम्ही भागणार, आम्ही कसा लोक गरीब लोक आहेत, पाण्यापासून तळमळ नाही म्हणून आम्ही ते करतो. कोणाजवळ इकडनं तिकडनं पैसे घेऊन आम्ही करतो, पण तो काय परत पैसे देत नाही, असेच हे करतो. हां, खरोखर त्याचा तो सुधाकर तो शेट्टी आहे, तो पहिला चोर आहे. बालनपर्यंत पोचायला देत नाही, बालनपर्यंत पोचायला देत आहे.
आणि आमच्या फायरच्या एमची आहे 10 वर्षाच्या लेखी लिहून दिलेलं आहे आम्हाला. पोलीस स्टेशनने पण थर्ड पार्टी अग्रीमेंट आहे आणि लिफ्टचं पण आहे आणि वॉटर पंपचं पण आहे, पण त्याचे खर्च आम्ही केलेले आहेत. त्यांनी एक रुपया पण आम्हाला दिलेला नाही त्याच्यातला, सोसायटीतला पैसा खर्च केलेला आहे.
तो देतच नाही कुठला खर्च आणि त्या लोकांना पण देत नाही.
आहे की आपण सर्व पक्षीय लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघताय की काही ना काही त्या कंस्ट्रक्शनमध्ये काही ना काही घटना होत आहे, परंतु हे कामच त्यांनी निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे आणि ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी कधी होऊ शकते. परंतु वारंवार त्यांना नोटीस दिल्या. आता दीपक सावंत आहे, राजेंद्र नगराळे यांना आमचे स्थानिक आमदार यांनी पण सांगितले, वारंवार त्याला नोटीस देऊन तो याकडे लक्ष देत नाही आहे. अशा प्रकारची निष्कृष्ट दर्जाची कामं आपल्या विभागात चाललेली आहेत आणि याला कुठेतरी आळा घातलाच पाहिजे. आता यांनी सांगितलं की फायर ब्रिगेडची व्यवस्था पण त्या ठिकाणी नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, कंस्ट्रक्शन जे केलेलं आहे हे फार वाईट केलेलं आहे. यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी या सोसायटीच्या लोकांवर होऊ शकते. परंतु मी या ठिकाणी सर्व पक्षाच्या नेत्यांना सांगू इच्छितो की ह्याच्या पुढे कुठलाही SRA होणार आहे त्याचं काम आपण येऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहावं आणि अशा प्रकारचं कंस्ट्रक्शन कसं चालू आहे कसं नाही आहे. परंतु आपण काय करतो, कंस्ट्रक्शन चालू झाल्याच्या नंतर काही दिवसांनी त्या ठिकाणी बघायला येतो, वर्षा 2 वर्षांनी, परंतु चालू असताना त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शनच्या टायमावर त्यांनी सोसायटी नेमली पाहिजे आणि प्रत्येक जे शिक्षक लोक आहेत ज्यांना ज्ञान आहे त्या गोष्टीचं त्या ठिकाणी यायला पाहिजे. आणि या ठिकाणी आम्ही सर्वांनी असा हे केलेला आहे, प्रण केलेला आहे की जोपर्यंत बिल्डर या ठिकाणी येऊन आमच्याशी प्रत्यक्ष बोलत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी जाणार नाही. मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या मोर्चामध्ये आम्ही सर्व सामील आहोत.
बिल्डिंगला बिल्डरनी जनरेटर पण दिलेलं नाही आहे. आमच्या बिल्डिंगचं आम्हाला त्यांनी ज्यावेळेस मॅप काढून दिला आणि ज्यावेळेस बिल्डिंग उभी करून दिली त्यावेळेस आमच्या पाठीमागच्या साईडने याची फायर ब्रिगेडची गाडी जाणार होती, तीही फायर ब्रिगेडची गाडी त्यांनी ना म्हणजे तिथे त्याची जी सेल बिल्डिंग केली त्या सेल बिल्डिंगला त्यांनी भिंत घालून ठेवली, जेणेकरून आता आज जरी आग लागली असती तरी पण तिथे गाडी जाऊ शकत नव्हती. आणि आम्हाला जनरेटरही दिले नाही. आज जर माझ्या स्वतःच्या रूमचं सांगते मी, 14 माळ्यावर क्रॅक गेलेलं आहे. गेले 6 वर्ष झाले मी स्वतः बालनकडे कंप्लेंट करते, शेट्टीकडे कंप्लेंट, इथे येऊन सुद्धा शेट्टीला मी भेटून गेले, तरी पण शेट्टीनी किंवा बालननी मला एकही उत्तर दिलेलं नाही. आणि प्रत्येक रूममध्ये तुम्ही आत्ता जरी चेक केलं तर प्रत्येक रूममध्ये लिकेज आहे.
हॉटेल चेंबूरला आहे, Orchid hotel, हा तिथे आम्हाला फसवलेलं आहे.
चेंबूरला orchid hotel. त्यांनी आम्हाला 5 वर्ष भरपूर त्रास दिलेला आहे आणि फसवणूक पूर्ण केलेली आहे.
हा, काही आमच्याकडे इथे लक्ष देत नाही.
कुठलीही सुविधा दिलेली नाही आहे सोसायटीला.
इथं सर्व स्लॅब पडायला लागलेले आहेत,
पहिल्या कमिटीने आणि त्यांनी मिळून फार सोसायटीची वाट लावून टाकली.
प्लास्टर सर्व निघायला लागले, पडायला लागलेत.
आणि त्याची जे
एक्शन लिया, लेटर दिया, कुछ नहीं, आ रहा नहीं है कुछ, कोई आदमी नहीं आ रहा.
कुछ नहीं.
हम लोग ने अभी जाली लगाया, एक महीना हम लोग गेट बंद रखा था. ये एक काते साहब दौड़ के आए, इसलिए हम लोग बच गए. इतना वो बड़ा हादसा हो गया. बुढ़े नन्हे बच्चे लोग कंधे पे लेके आया. मग ना त्याचा ते लायसन त्याचं आहे ना, बिल्डरचं तर रद्द झालं पाहिजे, ब्लॅकलिस्टला टाकलं पाहिजे. कारण काय एवढा मोठा हादसा झाला, काते साहेब इथं धावत आले माहिती आहे आमच्यासाठी. इथं कोणी आलं नाही, लोक माहिती आहे का, त्याचे बिल्डरची कोणी माणसं नाही आले. लेटर दिले, SRAला गेलो, काही नाही, तो येतच नाही. तो शेट्टीचा उलटच बोलतो, काही करायचं करा बोलतात.
Balan builder, बालन बिल्डर,
हाय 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 हाय, चला.
चला चला चला.
बिल्डर.